चंदगड नगर परिषदेमध्ये त्या ठिकाणी आमचे माजी आमदार राजेश पाटील त्या तालुक्याचे नेते आहेत. त्यांची तक्रार अशी होती की भारतीय जनता पक्ष किंवा शिंदे गट आपल्याला कुणी बोलायला तयार नाही. कालपासून निवडणुकीची उमेदवारी अर्ज भरायची सुरुवात झालेली आहे. म्हणून त्यांनी आपल्या सृष्टींची परवानगी काढून कैलासवासी बाबासाहेब कुपेकरच्या कन्या ज्या आता पवारसाहेब गटात आहेत त्या नंदाताई कुपेकर यांच्यावर चर्चा त्यांनी केली आणि त्यांची राजर्षी शाहू आघाडी म्हणून काल त्यांनी स्थापन केली. आणि त्यानंतर आमदार शिवाजीराव पाटील साहेबांचा मला फोन आला, तेव्हा माझी आणि नंदाताईची बोलणी होऊन आमची चर्चा झालेली होती आणि आता तुमच्यामुळं ते करायला तयार नाहीत. मी म्हटलं तुम्ही काय मला कधी बोलला नव्हता, परंतु आता जे दोघांची आघाडी झालेली आहे आणि मी त्यावेळी उपस्थित होतो आणि अशा पद्धतीच्या माझ्या भावना त्याला मी कळवल्या.